तर मग आपल्याला वाटलं या सोयाबीनमध्ये काही दम नाही आता, कमसे कम नाही सोयाबीनातनी जुगाड जमला तर आपला पराठीत जमन कापसात. आपण कापूस पेरला. या ढुंगणाचे तागे तुटेपर्यंत फवारे मार, खत दे, डवरे मार, कोळपणी कर. हं? पण आता बातम्या काय येऊन राहिल्या, कापसावर खर्च करू नका. म्हणजे काऊन? कापसाले तुम्हाला अपेक्षित तेवढा भाव भेटणार नाही. त्याचं कारण माहित आहे? कापसावरचा आयात शुल्क सरकारनं माफ केला म्हणते, बरोबर. आता मला हे नाही समजत, त्या डोन्यानं अमेरिकेच्या आपल्याला पहिले 25% टॅरिफ लावला, हा? नंतर 25चा 50 केला, हा? आणि आता जर त्याचा कापूस आला आपल्या इकडे डोन्याचा, तर त्याला आयात शुल्क माफ होईल असंच ना. आता आण डोन्या तू आमच्या बुरावर, जेवढ्या अन्न होईन तेवढा आमचा आम्ही ठेवतो घरात भरून, भाव नाही भेटला तर. आणि जागा नसली तर मग इका. हं? 6500, 6600, 6900, मग आपले हाल असे. मला हे धोरणच नाही समजत त्या माय कसं व्हायचं. हं? म्हणजे हे कसं झालं माहित आहे का? म्हणजे घरचिले नाही घेत साडी, बाहेरचिले सलवार, आणि तिच्या संग टनटन उड्या मारी. आता मी म्हणतो एवढा किडाच काऊन नाही आलो पाहिले? हा?
有人。
इथंच कापूस पिकते.